मोठ्या प्रमाणामध्ये बाईकचे ॲक्सिडेंट हे होत असतात. याला मुख्य कारण असतं की अनेक लोक हे हेल्मेट घालत नाहीत. तर यासाठी छत्रपती संभाजीनगर शहरातील देवगिरी अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांनी एक अनोखं हेल्मेट तयार केलेलं आहे. तर ते हेल्मेट त्यांनी कसं तयार केलं, त्या हेल्मेटचा नक्की काय उपयोग होतो, त्यासोबतच यासाठी त्यांना किती रुपये खर्च आला, याविषयी जाणून घेऊयात.
आमच्या कॉलेजमध्ये PBL म्हणून एक प्रोग्राम असतो. त्या प्रोग्राममध्ये आम्हाला अशी एक न्यू स्टेटमेंट भेटली होती की आम्हाला ड्रिंक अँड ड्राईव्ह केसेस कमी करायची आहे इंडियामध्ये. त्यासाठी आम्ही हा संकल्प केला आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे, ड्रिंक करून ड्राईव्ह करणे हे ड्रायव्हरसाठी सुद्धा धोकादायक आणि जे रोडवर जे लोक आहेत त्यांच्यासाठी पण धोकादायक आहे. तर असे अपघात टाळावे ह्यासाठी आम्ही हा प्रोजेक्ट तयार केला आहे. आम्ही हा इनोव्हेशन केला आहे. आमच्या प्रोजेक्टचं नाव अल्कोसेफ हेल्मेट आहे, जे अल्कोहोल डिटेक्शन हेल्मेट असं सुद्धा आपण याला म्हणू शकतो.
आम्ही या प्रोजेक्टमध्ये तीन मेन सेन्सर यूज केलेले आहेत, जे आम्ही इथून सिटीमधून घेतले आहेत, जसं की IR sensor, MQ3 sensor आणि ESP8266 module. IR sensor हे बाईक रायडरने हेल्मेट घातले की नाही हे डिटेक्ट करतो आणि MQ3 sensor हे डिटेक्ट करतो की त्याने अल्कोहोल किती घेतलेलं आहे आणि ESP8266 हे दोन सिस्टमला कनेक्ट करण्यासाठी यूज होतो.
आम्ही हा जो प्रोजेक्ट केला आहे अल्कोसेफ हेल्मेट, तर यामध्ये जेव्हा आम्ही सगळे सेन्सर वगैरे कलेक्ट केले, आमची आयडिया पूर्ण झाली. त्यानंतर आमचे जे मेंटर आहेत प्रोफेसर विजय कोलते सर, त्यांच्या गायडन्सखाली आम्ही या प्रोजेक्टचं काम करायला सुरुवात केली. प्रोजेक्टचं काम करता करता थोडे सुरुवातीला अडचणी आल्या की काही सेन्सर वर्क करत नव्हते, काही टेस्टिंग होत नव्हती. त्यानंतर मग आम्ही जेव्हा दोन सिस्टीम, आमच्या ज्या प्रोजेक्टमध्ये दोन सिस्टम आहेत, एक आहे हेल्मेट सिस्टम आणि एक आहे बाईक सिस्टम. आणि ह्या दोन्ही सिस्टममध्ये जे वायरलेस कम्युनिकेशन आहे हे करणं सगळ्यात मोठं इम्पॉर्टंट काम होतं या प्रोजेक्टमध्ये. तर सुरुवातीला त्या दोन्ही सिस्टममध्ये कम्युनिकेशन बसत नव्हतं. तर त्यानंतर आम्ही दुसरं सेन्सर यूज केलं, ESP8266 module. त्या मॉड्यूलने दोन्ही सिस्टममध्ये कम्युनिकेशन बसत होतं आणि मग हा प्रोजेक्ट आमचा चालला. त्यामध्ये हेल्मेट आहे, हेल्मेटमध्ये आम्ही IR sensor use केले. IR sensor हे डिटेक्ट करतो की बाईक रायडरने हेल्मेट घातला आहे का. जर त्याने हेल्मेट घातला असेल तर ESP8266 module through message send होतो बाईक सिस्टमला. जेव्हा बाईक सिस्टमला मेसेज येतो की त्याने हेल्मेट घातला आहे तर ती बाईक सिस्टम अलो करते त्या बाईकला स्टार्ट होण्यासाठी. आणि दुसरी कंडिशन ती चेक करते की त्या बाईक रायडरने अल्कोहोल किती कन्झ्युम केला आहे. तर RTOची एक ऑफिशियल रेंज आहे की 300 ppmच्या वरती बाईक रायडरने अल्कोहोल कन्झ्युम नाही केलेली पाहिजे. तर त्या सेन्सरमध्ये आम्ही जो सेन्सर यूज केला आहे MQ3 sensor, त्यामध्ये आम्ही 300 ppm ही व्हॅल्यू सेट केलेली आहे, जी की RTOकडून आम्ही घेतलेली आहे. तर त्या लेवलच्या वरती जर त्या बाईक रायडरने अल्कोहोल कन्झ्युम केलेलं असेल तर तिकडे बाईक सिस्टमला एक मेसेज येतो की त्याने अल्कोहोल घेतलेली आहे आणि ती बाईक सिस्टम सुरू होत नाही. जर बाईक चालू करायची असेल तर या दोन कंडिशन पूर्ण असतील तरच ती बाईक सुरू होईल. आम्ही जो IR sensor लावलेला आहे तो आम्ही हेल्मेटमध्ये जिथे हेड आहे हेडच्या वरती लावलेला आहे, म्हणजे इथे लावलेला आहे. त्याच्यानंतर जो MQ3 sensor आहे जो डिटेक्ट करतो अल्कोहोल, तर तो इथे माउथजवळ लावलेला आहे, कारण की MQ3 sensor हा अल्कोहोल गॅस डिटेक्ट करत असतो, म्हणजे आपल्या ब्रीथमधून तो डिटेक्ट करतो की आपण किती पर्सेंटमध्ये अल्कोहोल कन्झ्युम केलं आहे. आणि जो आम्ही ESP8266 module bike सिस्टममध्ये जे लावलेलं आहे ते जिथून आपण बाईक सेल्फ स्टार्ट करतो त्या कीजवळ ते सिस्टम लावलेलं आहे, तिथून ते अलो करतो बाईकला सुरू व्हायचं आहे की नाही व्हायचं आहे. आता हे जे हेल्मेटमध्ये इथे बॉक्स लावला आहे तर तुम्हाला असं वाटत असेल की हे हेल्मेट खूपच मोठं होऊन जाईल किंवा बाईक रायडरला घातल्यावर त्याचा त्रास होईल, तर नाही, कारण की जेव्हा हेल्मेट बनवून येतील, हा एक फक्त प्रोटोटाईप आहे, त्याच्यामुळे हे सगळं बाहेरून लावलं आहे. जेव्हा हेल्मेट असे मॅन्युफॅक्चर होऊन येतील तेव्हा ही सिस्टमच त्याच्यामध्ये इनबिल्ट होऊन येईल की हे सगळं काही वायरिंग किंवा हे सेन्सर हेल्मेटच्या आतमध्येच असेल आणि बाईक रायडरला त्याचा काही त्रास होणार नाही.
आम्ही हे जे हेल्मेट बनवले याची कॉस्टिंग आम्हाला 1600 ते 1700पर्यंत आली आणि इन फ्युचर आम्ही मार्केटमध्ये लॉन्च करताना 2000च्या आत ठेवणार आहोत. ड्रिंक अँड ड्राईव्हमुळे होणारे ॲक्सिडेंट कमी करण्यासाठी होईल. हे जे सिस्टीम आहे ते जुन्या बाईक आणि ई बाईकसाठी पण बसू शकतं आणि याचा फ्युचरमध्ये चांगला उपयोग होऊ शकतो. सगळ्या बाईक्समध्ये बसू शकतात ही सिस्टीम.
या विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या हेल्मेटचा फायदा हा नक्कीच होईल. तुम्ही सुद्धा दुचाकी चालवताना हेल्मेट घातल्याशिवाय दुचाकी चालवू नका. Apurva Talnikar, News18 Local, Chhatrapati Sambhajinagar.